मी सुरुवातीपासून शेतकरी बांधवांना सांगत होतो की आपल्याला भूसंपादनाची प्रक्रिया समजून घ्यायला हवी. बेस रेट ठरतो, बेस रेट आहे तो व्यवहारांवर ठरतो. आपल्याकडे व्यवहार अधिकांश कमी दराने झाल्यामुळे तो रेट जरा कमी असतो, परंतु त्याच्यानंतरची जी प्रक्रिया असते ती महत्त्वाची असते. जर तुम्ही वाटाघाटीने या बाबतीत निर्णय घेतला तर मग तुम्हाला एक पट जास्त पैसे मिळतात, हे बरोबर आहे, परंतु जर बेस रेटच कमी असला तर एक पट जास्त मिळून देखील न्याय मिळत नाही. यातली दुसरी बाब अशी असते की जर तुम्ही वाटाघाटीने रेट मान्य केले तर तुम्हाला न्यायालयात जाता येत नाही, त्यामुळे बेस रेट वाढवून घेण्याचा जो पर्याय असतो तो राहतच नाही. त्या अनुषंगाने मग आपण निर्णय शेतकऱ्यांवरती सोडला होता की तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचंय. शेतकऱ्यांनी काही वेगळा स्टँड न घेतल्यामुळे जी प्रक्रिया झाली आहे त्या प्रक्रियेमध्ये आता आपल्याला न्यायालयात जाण्याचा निर्णय जो आहे तो निश्चितपणे घेता येतो. आजच्या प्रेसचा हेतू जो आहे तो लँड ॲक्विजिशनच्या बाबतीत, रेल्वे भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना बिलकुल न्याय मिळेल, त्यांनी निश्चिंत राहावं हे सांगण्यासाठी प्रेस आहे.